ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
पेनुर येथे राऊंड टेबल इंडिया व बालाजी अमाईन्स यांच्या वतीने देण्यात आलेल्या साठ लाखाच्या निधीमधून आठ शालेय वर्गाच्या इमारतीचे उद्घाटन. पेनूर तालुका मोहोळ येथील R R Patil High School and Junior College यांच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा मान्यवर मंडळीच्या उपस्थित संपन्न झाला. राऊंड टेबल इंडिया व सामाजिक शैक्षणिक बांधिलकी जपणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून प्राप्त डोनेशन व पी अँड जी शिक्षा व बालाजी अमाईन्स उद्योग समूह यांच्याद्वारे देणगीमधून शाळेची भव्य इमारत बांधण्यात आलेल्या या इमारतीमध्ये सर्व सुविधासह एक स्मार्ट क्लासरूम बांधून देण्यात आली आहे. केवळ दीडशे दिवसामध्ये बांधून पूर्ण झालेल्या या भव्य इमारतीचे उद्घाटन श्री राम रेड्डी, एम डी, बालाजी अमाईन्स यांच्या हस्ते संपन्न झाले. राऊंड टेबल इंडियाचे एरिया चेअरमन तरंग शहा यांनी सर्वांना राऊंड टेबल संस्थेच्या कार्याबद्दल माहिती देताना सांगितले की या संस्थेने मागील वीस वर्षांमध्ये रुपये चारशे पंच्याऐंशी कोटीच्या निधीमधून नऊ हजार दोनशे एकोणीस वर्ग खोल्या संपूर्ण भारतात बांधून दिलेल्या आहेत, ज्यामुळे एक कोटी एक लाख पन्नास हजार विद्यार्थ्यांना याचे लाभ झाला आहे. रामरेड्डी बालाजी अमाईन्स कंपनीतर्फे सी एस आर निधीमधून सोलापूर जिल्ह्यामध्ये होत असलेल्या विविध उपक्रमाची माहिती दिली. शाळेची इमारत व त्यांची गुणवत्ता पाहिल्यानंतर त्यांनी राऊंड टेबल संस्थेचे व संस्थेत कार्य करणाऱ्या सर्व सदस्यांचे कौतुक केले. विशेषतः राऊंड टेबलचे सदस्य प्रथमतः स्वतः देणगी देतात व नंतर इतर देणगीदार व कंपन्यांकडून सहकार्य घेतात, याचा आवर्जून उल्लेख करून त्यांनी यापुढेही बालाजी अमाईन्स राऊंड टेबल इंडिया या संस्थेसोबत सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गरजू शाळेंच्या विकासासाठी सदैव कार्यरत राहील, असे रामरेड्डी यांनी व्यक्त केले. तसे रामरेड्डी यांनी मोहोळ तालुक्यातील अनेक हिरे आणि हिरकण्या या शाळेमध्ये घडतील आणि सोलापूरचा बहुमान वाढवतील, असे गौरवोद्गार काढले. यासोबतच रामरेड्डी यांनी शाळेत शिकणाऱ्या मुलींची संख्या जास्त असल्याने ऐनवेळी सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन देणगी देण्याचे आश्वासन दिले. यावेळी तरंग शहा एरियाचे chairman round table India, Sumit Gupta area secretary round table India, Rohit Rathi chairman round table तीनशे नऊ, वासुदेव बंग मेंटॉर राऊंड टेबल तीनशे नऊ, अभिजित मालानी व वीरेन परमार area project convener, Pushkaraj Kothari project convener round table तीनशे नऊ, माना मानाजी बापू माने संस्थापक R R Patil High School and Junior College Penur, Vikrant Mane secretary, Manaji Bapu Mane कला व सांस्कृतिक क्रीडा मंडळ ट्रस्टच्या अध्यक्षा सौ वंदना माने व D D Randive sir principal R R Patil High School and Junior College Penur, Namdeoji Patil माजी सरपंच पोफळी हे मंचावर उपस्थित होते.
ऋषिकेश नागोकर, अभिजित मालानी, सौरभ कोठारी, अभिषेक जावर, आशिष तापडिया, ईशान रेड्डी, सोलापूर हायस्कूल्स राऊंड टेबलचे सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थीसह पालक व गावातील गावकरी यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बळवंत जोशी यांनी केले, तर आभार श्री आशुतोष राठी यांनी मानले.